एक जबाबदार पालक म्हणून आपल्या मुलाची आपण इतर कोणाशीही तुलना केली नाही पाहिजे. पहा, आपण काय करतो, तो म्हणतो, अरे तुझ्या वर्गातील तो मुलगा पहा किती हुशार आहे, तो किती छान क्रिकेट खेळतो, तो किती भार किती छान वक्तृत्व करतो, ह्या पाहुण्यांचा मुलगा किती हुशार आहे. अशा गोष्टींचा आपण त्याच्यावर भडीमार करत असतो. पण हे करत असताना आपण हा विचार करत नाही की अरे आपल्या ह्या बोलण्यानं त्याच्या मनावर काही परिणाम होत आहे का? तर पहा, त्याच्या मनावर खूप परिणाम होतो. आपण एक छोटंसं उदाहरण पाहू. आपली आपल्या पत्नीला जर आपण म्हणलं की अरे ती शेजारची बाई पहा किती छान दिसते, ती किती सुंदर स्वयंपाक करते, ती तिच्या घरातल्या लोकांशी पाहुण्यांशी किती छान राहते, असं जर म्हणलं तर आपल्या बायकोच्या रागाचा उद्रेक होईल आणि ती म्हणेल जा तिच्याकडे जाऊन राहा, ना की ती अशी म्हणणार की मी तिच्याकडे जाऊन सगळ्या गोष्टी शिकते आणि ती इथे आचरणात आणते. त्यामुळे आपल्या मिसेसवरच जर एवढा परिणाम होईल होतो तर आपल्या बाळाच्या मनावर किती मोठा परिणाम होत असेल याचा विचार एक जबाबदार पालक.